सावरगाव गणेशनगर हिंगेमळा येथे श्री गणेश मंदिराचा चोवीसावा वर्धापन दिन, त्यानिमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह आजपासून सुरू होतोय. सकाळीच महाभिषेक, वीणापूजन, मांडव डहाळ्याची भव्य मिरवणूक सावरगाव येथे संपन्न झाली. त्यानंतर सायंकाळी चार ते पाच या वेळेत हरिभक्त परायण भगवान महाराज खेडकर यांचं प्रवचन संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये हरिभक्त परायण प्रज्ञाताई अविनाश महाराज शेनकर यांचं हरिकीर्तन संपन्न होणार आहे. कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे उद्या नऊ ते अकरा या वेळेत हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज रुकारी यांच्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता होणार आहे. काल्याचं कीर्तन संपन्न झालं की सर्वांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलं आहे. तरी सावरगाव पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या ज्ञानामृताचा लाभ घ्यावा अशी माहिती गणेश मित्र मंडळ हिंगेमळा येथील मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळाने दिली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
श्री गणेश बौद्धिशीय मित्रमंडळ हिंगेमळा गणेशनगर, त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ मंडळी हिंगेमळा गणेशनगर यांच्या वतीनं आज दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीसपासून गणेश मंदिराचा चोवीसावा वर्धापन दिन मोठ्या आनंदानं व बहुसंख्येनं साजरा करत आहोत. या कार्यक्रमाची रूपरेषा याप्रमाणे राहील. सकाळी मांडवडाळे, तदनंतर वीणापूजन, श्रींचा अभिषेक, त्याचप्रमाणे संध्याकाळी चार ते पाच या वेळेत हरिभक्तपरायण भगवान महाराज खेडकर यांचा प्रवचनाचा कार्यक्रम, तदनंतर सामुदायिक हरिपाठ होईल व हरिपाठानंतर संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत प्रज्ञाताई अविनाश महाराज शेनकर काचवाडी यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल व यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. येणेप्रमाणे आजचे कार्यक्रम असून उद्या सकाळी सकाळी ठीक नऊ वाजता हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज रुखारी यांचा काल्याचा कार्यक्रम कार्यक्रम होऊन यानंतर मान्यवरांचा सत्कार होईल व सत्कारानंतर या सत्कारानंतर महाप्रसाद, काल्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम होईल व तदनंतर या कार्यक्रमाची सांगता होईल. येणेप्रमाणे या कार्यक्रमाची रूपरेषा असून या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व आबालवृद्ध भाविकांनी उपस्थित राहावं अशी ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांना नम्र विनंती. रामकृष्ण हरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.